नमस्कार, मी Dr.Archana Thorat. Savitribai Phule यांच्या जयंतीनिमित्त अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला साताऱ्यात जाऊन भेट द्यायची असं आम्ही ठरवलं आणि सकाळी इस्लामपूरहून सातारला जाण्यासाठी आम्ही निघालो. साताऱ्यात आम्ही पोचलो आणि प्रवेशद्वाराजवळ रेखाटलेल्या या रांगोळीनं आमचं लक्ष वेधून घेतलं. प्रवेशद्वारापासून आम्ही सभामंडपामध्ये जाण्यासाठी निघालो तर वाटेत ही लहान मुले भेटली. सुरुवातीलाच माजी अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभणे सर यांची गाठभेट झाली आणि मन प्रसन्न झालं. पुस्तक प्रदर्शनाकडे जावं या हेतूने आम्ही पुढे सरकत राहिलो. पुस्तकं पाहिल्यानंतर अर्थातच आनंद झाला. पुस्तकांच्या विविध दालनांना भेटी देत देत नवीन पुस्तकं हाताळत आम्ही पुढे सरकत राहिलो. पुस्तकं हातात घेणं, ती वाचणं, नवीन काय आहे हे पाहणं या गोष्टी करत असतानाच लेकीनं काढलेले हे सुंदर फोटो मन भरून टाकत होते. काही स्टॉल्सवर असे टी शर्ट मराठी वाक्प्रचारांनी सजलेले होते. पुस्तकं हाताळणं हा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आणि आनंददायी क्षण होता. माझी विद्यार्थिनी राजवर्धिनी भोसले साताऱ्यामध्ये या संमेलनात खूप वर्षांनी मला पुन्हा भेटली. शाहूनगरीतील बऱ्याच भिंतींवर अशी चित्रे रेखाटलेली होती. कविश्रेष्ठ नाधू महानोर, शांता शेळके, अरुणा ढेरे यांच्याबरोबर चित्रे काढून घेण्यात, छायाचित्रांबरोबर चित्र काढून घेण्यात अवनीशाला आनंद वाटत होता. बऱ्याच ठिकाणी छायाचित्रे काढण्यासाठी अशी संधी सातारच्या या संमेलनाने उपलब्ध करून दिली. त्यातच माझ्या बहिणीचे सासू सासरे भेटल्यामुळे आमचा आनंद द्विगुणित झालेला होता. त्यानंतर भेट झाली ती गीतकार, कवी, लेखक, संगीतकार डॉक्टर आशुतोष जावडेकर यांच्याशी. त्यांनी बराच वेळ आमच्याशी गप्पा मारल्या, अवनिशाशी गप्पा गोष्टी केल्या, तिच्या नावाचा अर्थ समजावून घेतला आणि हास्य विनोदात वेळ कसा गेला हे आम्हाला कळलंच नाही. त्यांच्याबरोबरची भेट अविस्मरणीय राहील यात शंका नाही. बाहेर पडत असताना रयत शिक्षण संस्थेचे माजी सचिव डॉक्टर भोईटे सर यांच्यासोबत आमची भेट झाली, जे महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग काउन्सिलचे सदस्यसुद्धा आहेत.
तर अशा पद्धतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आम्ही साताऱ्यात पुस्तकांच्या आणि माणसांच्या सानिध्यामध्ये साजरी केली. सभामंडपात मुलाखत चालू होती, कविकट्टा सजलेला होता, गझलकट्टा ओसंडून वाहत होता, पण त्याहीपेक्षा पुस्तकांनी आणि भेटलेल्या माणसांनी मनात घर केलं हे मात्र नक्की.